नमस्कार मित्रांनो, हे बघा, मी आता इकडं डोंगर फिरायला आलेलो आहे. खूप असा सुंदर असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. खूप छान असा नजारा आहे. तुम्हाला मी नाही का आज मी तुम्हाला डोंगर दाखवणार आहे. तुम्ही डोंगराचा व्हिडिओ बघू शकता. हे बघा, किती सुंदर सुंदर झाडे आहे, किती सुंदर सुंदर झुडपे आहे. तुम्हाला खूप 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 मजा येते डोंगर फिरायला. खूप असं आनंद वाटतो आणि खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे इकडं. जेवढं थकवा, टेन्शन, चिडचिडपणा सगळं काही इकडं आल्यावर निघून जातं आणि प्रसन्न असं मन वाटतं. बघा तर मित्रांनो, तुम्ही पण पाहू शकता. कसं सुंदर वातावरण आहे, बघितलं का मित्रांनो? सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही पण पाहू शकता. खूप छान वाटतं इकडे फिरायला, खूप मज्जा येते फिरायला. तर तुम्हाला मी अजून पुढं दाखवणार आहे. हे बघा, कसे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आहे. आणि इकडं या जंगलामध्ये इकडं मोर, लांडगे, कोल्हे अशा प्रकारचे इकडं प्राणी आढळतात. बघितलं का मित्रांनो? खूप असं छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण कधी वेळ मिळाला तर एखाद्या चांगल्या ठिकाणी वातावरणामध्ये, नैसर्गिक वातावरणामध्ये फिरायला जा, जेणेकरून तुमचं मन एकदम आनंदी मन होईल तुमचं, एकदम तुम्हाला मस्त वाटेल तुम्हाला. तर पहा मित्रांनो, कसं वातावरण आहे इकडलं. खूप छान. आज वेळ वेळ काढून आज मी इकडं फिरायला आलेलो आहे आणि तुम्हाला पण दाखवत आहे लाईव्ह. कसं वाटलं मित्रांनो वातावरण? पाहू शकता तुम्ही. हे बघा झाडं झुडपं. कसं वाटलं मित्रांनो आजचं नैसर्गिक वातावरण? तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही <clears throat> comment करून सांगा मला आणि आपल्या चॅनलला लाईक करा, <clears throat> subscribe करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.